नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रँक कॉल करणार आहे डायरेक्ट बबड्याला. तुम्हाला तर माहीतच आहे टिकटॉकवरचं फेमस व्यक्तिमत्व आणि मराठी कप्पल, मराठी जोडीदार म्हणजे बबड्या आणि बबडी. मी डायरेक्ट विचार केला बबड्याला प्रँक कॉल करावं. बबड्या म्हणजेच रोहित त्यांचं नाव आहे. मी डायरेक्ट रोहित सरांना प्रँक कॉल करणार आहे आणि प्रँक कॉल खूप छान होणार आहे. आपल्या बबड्याला व्यवहारिक किती नॉलेज आहे आणि कसं कसं बोलतात तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. मी उगं पाण्यात खडा टाकल्यासारखं खडा टाकणार आहे आणि डिवचून सोडणार आहे. तर बबड्या काय काय आपल्याशी बोलतोय, काय काय संवाद साधतोय हे आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कुठल्या तालुक्यातून तुम्ही आपला प्रँक कॉल बघताय फक्त तुमचा तालुका लगेच कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला, ज्यादा वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट बबल्याला प्रँक कॉल टाकू. हॅलो,
हा.
मोज ॲपकडून बोलतोय सर मी.
हा, तुम्ही फोन केला होता का 2 दिवसापूर्वी?
फोन केलता पण तुम्ही काय मीटिंगमध्ये होता काय, काय आवाजच येत नव्हता तुमचा.
हा, मी बोलत होतो इकडून, तुमचा आवाजच येत नव्हता मला.
हां, काय तर मग नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल त्यामुळे समजा प्रॉब्लेम झालाय ना.
हा हा, बोला ना. बोला ना, बोला ना.
तर तुम्हाला समजा मंजूर झालाय आमच्या टीमकडून.
हा.
तर मी एक एजंट आहे.
हा.
टीममध्ये माझा काहीच उल्लेख नाही.
कशामध्ये?
मोज टीममध्ये माझा कसलाच म्हणजे अर्थ नाही. मी फक्त एक एजंट आहे, त्यांना फक्त क्रिएटर देण्याचं काम करतो मी.
ओके ओके, कुठून आहेत तुम्ही?
मी तुळजापूरहून आहे.
आमच्याच इकडचे म्हणजे गावाचे.
हां, तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी म्हणल्यावर लय जवळ आहे. आता मुंबईला राहता का तुम्ही?
नाही नाही, पुण्याला असतो मी.
हं, हं.
हा, बोला की.
पण तुम्ही रोहितच बोलताय ना?
हा, रोहितच बोलतोय.
बबड्या बबड्या.
हा हा.
हां हां. तर मग मी एक एजंट आहे, तुम्हाला आता पुढची पूर्ण मी माहिती सांगतो.
हम्म.
मी तुमची आयडी कंपनीला टाकली, मग टाकल्या त्या दिवशी त्यांनी समजा म्हणजे मंजुरी देऊन टाकली आहे.
हा हा.
तुमच्या आयडीला फक्त 3 स्टोऱ्या टाकायच्या आणि 3 स्टोऱ्याचं 1 लाख रुपये भेटणार आहे.
किती? तीन स्टोरी आणि?
3 स्टोऱ्याचं 1 लाख रुपये भेटणार आहेत आपल्याला.
हा.
म्हणजे महिन्यात फक्त 3 स्टोऱ्या टाकायच्या त्या.
ओके.
10-10 दिवसाला एक स्टोरी.
महिन्याला तीन स्टोऱ्या आणि महिन्याचे 1 लाख रुपये भेटणार.
हा, एक महिन्याचंच कॉन्ट्रॅक्ट असणार आहे आपलं.
ठीक आहे. आणि त्यात तर काय TDS वगैरे कट होणार आहे का?
TDS कटणार ना 18%, म्हणजे 18,000 रुपये कटणार.
18% नसेल हो.
नाही नाही, तेवढंच आहे. 18% मोज कंपनी जी आहे का आता सध्या वॅलेट द्यायला लागले आणि त्या वॅलेटला पण तेवढंच कटवी आहे.
म्हणजे पेमेंट वॉलेटमध्ये होणार का खात्यात होणार माझ्या?
खात्यात होणार, डायरेक्ट होणार पेमेंट, तुम्हाला कंपनी अकाउंटला टाकणार.
हा, मग ऍडव्हान्स राहणार ना काय त्याच्यात चालू करण्याआधी?
चालू करण्यास
30% काहीतरी असेल ना?
काहीच गरज नाही चालू करण्यासाठी.
म्हणजे पेमेंट नाही भेटणार ऍडव्हान्स झाल्यानंतर भेटणार म्हणते महिन्यानंतर.
हा, झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट भेटणार ना. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक स्टोरी टाकल्यानंतर तुमचं पूर्ण पेमेंट तुम्हाला मिळून जाईल.
मग तीन स्टोऱ्या टाकायच्यात.
हा, 3 स्टोऱ्या टाकायच्या, नंतर तुम्ही टाकणारच ना. तुम्हाला पैसे भेटल्यावर तुम्ही कशाला गद्दारी करणार आहे कंपनीसोबत.
हा, राईट.
हम्म.
म्हणजे एक स्टोरी टाकली की फुल पेमेंट होऊन जाणार.
हा, फुल पेमेंट.
ठीक आहे. कसं आहे काय, म्हणजे काय मोज ॲपला नाही करायचे का म्हणजे काम?
मोजे ॲपला वरी करायचं नाही, फक्त तिथं आपल्या मोजे ॲपची लिंक टाकायची आणि तिथं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवायचा बाबा तुमच्या वरती काम करा, तिथं व्हिडिओ बनवा, तुम्हाला वॉलेटला पैसे भेटणार आहे.
हा हा. म्हणजे वॉलेटला पैसे भेटणार तर ते वेगळे भेटणार म्हणताय का?
ती वेगळं. आता लोकात समजा आता आता तुम्ही युट्यूबवर काम करताय तर तुम्हाला कसं डॉलरमध्ये पैसे भेटतात.
हा, राईट.
तर इकडं लोकांनी जर मोजी ॲप डाउनलोड केली आणि आपल्यासारख्या क्रिएटरनं मोजी ॲपला जर काम केलं तर त्यांना वॅलेटमध्ये पैसे भेटणार.
हम्म.
त्याची फक्त आपल्याला माहिती करून द्यायची आहे.
ओके.
असं असं ॲप डाउनलोड करा, असं असं व्हिडिओ बनवा, तिथं तुम्हाला.
मग तो व्हिडिओ बनवून इन्स्टाला स्टोरीला टाकायचा.
हा, स्टोरीला टाकायचा आणि मोजी ॲपची लिंक आम्ही तुम्हाला टाकतो, ती फक्त लिंक स्टोरीला ठेवायची.
आणि काय म्हणतात त्याला, ते स्टोरी पहिले टाकल्यानंतर किती वेळाने पेमेंट होणार?
स्टोरी टाकल्या टाकल्या लगेच एक 8 मिनिटानंतर पेमेंट होणार तुमचं. म्हणजे कंपनी समजा व्हेरिफिकेशन करते ना स्टोरी टाकली आहे का.
हा.
हा, मग त्याच्यानंतर तुम्ही डिलीट वगैरे काय करू नका.
नाही नाही, ते तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी माझ्या साईडने व्हेरीफाईड आहे. आता मी स्वतः बोलतोय ना.
हा
माझा एजंट मॅनेजर कोणी बोलत नाहीये, मी स्वतः सांगतोय ना.
हा हा
ते बाकीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते आत्ता काय माझे जुने, माझं जोशचं पण कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे.
हा
जोशला पण माझं व्हेरीफाईड आणि 5 लाख फॉलोअर्स आहे.
हा.
त्याचा बी 6 महिन्याचं केलंय मी, अजून डिलीट नाही ते माझं. मी नाही करत डिलीट काय.
पण या ठिकाणी मी एजंट म्हणल्यावर मी माझं एक्स्ट्रा पेमेंट काय काढून ठेवतो बरं का तुमच्याकडून.
मला एकदाच सांगा मग अमाऊंट, कारण की 1 लाख मध्ये TDS 18,000 म्हणल्यावर राहते ना काय कमी, 20,000 तर ऑलरेडी कमी झाले.
हा, 20,000 ऑलरेडी कमी झाले, 80,000.
राहिले. हा.
80,000 मध्ये 40,000 मला आणि 40,000 तुम्हाला.
नाही नाही, एवढं एवढं कमीत नाही होणार. कारण की ऑलरेडी मी जेव्हा जोशचं कॉन्ट्रॅक्ट केलं तर त्याला झाले आता 2 वर्ष.
हा
2 वर्षापूर्वी मला महिन्याला 50,000 होते.
हा.
हा, 50 कुठं, 60 होते, 60 होते मला.
बघा तुमची बघा, मी शेवटी एजंट आहो, कारण मला.
60 होते महिन्याला तेव्हा. हा, पण एवढे कमीत नाही होणार.
नाही होणार एवढं कमी.
नाही होत.
40,000 तर आम्ही इंस्टाला आम्ही स्टोरी टाकायलाच घेतो 10,000 एका, 10,000 15,000 नॉर्मल स्टोरी, ती पण बनवून नाही, अशीच आपली दूध त्यांनी बनवून दिलेली पोस्ट करायला.
हं.
40,000 तीन स्टोऱ्या टाकणार महिन्याचं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट म्हण, 40,000 नाहीच परवडणार.
अहो, पण आता तुम्हाला 80,000 भेटणार होतं, त्यातनं माझं निम्म असतं तर ना.
हा ना, मग एवढे ते काही का असा ना बाकीचं, पण मला तर 40,000 भेटतात ना, काम तर मी करतोय ना.
हा, मग कसं कर?
मग एवढं कमीत नाही होणार हो सर.
का बरं हो असं?
नाही नाही, एवढं कमीत नाही होणार. TDS पण 18,000 हे तर मला पहिले हे तर TDS cut एवढा होतच नाही एवढं छोट्या कॉन्ट्रॅक्टला, कारण की आमचे बाकीचे पण लोटस आहे जे कॉन्ट्रॅक्ट आहे 5-5 लाखाचे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्याचे आम्हाला 2.5-3 लाख भेटले, त्याचे बी नाही झाले एवढे कट पैसे, 1,000 रुपये कट होतात त्याचे लाखामागं.
हां.
18,000 कुठं झाले आणि 1,000 कुठं, TDS येतो.
अहो सर, हे मोजे ॲपचं काम आहे. तुम्हाला जर मोजे ॲपला वॅलेट ₹1000 भेटलं तर त्या ठिकाणी 1000 मागं ₹200 कटतात लगेच.
ते आहे हो, मी काय म्हणतोय का नाही, ते वॉलेटचे असेल ते तुम्ही घ्या सगळे, त्याचा नाही विषय काय.
हां.
वॉलेटचा अकाउंट बी तुमच्याकडे घ्या, ते पुढचा विषय राहिला, पण कॉन्ट्रॅक्ट मध्ये जे आहे ते एवढा TDS cut होतच नाही. आता 5-6 वर्ष झाले मी करतो या गोष्टी सोशल मीडियाला, तर नाही होत एवढे कट. आणि 40,000 मग काय अर्थच नाही झाला एवढं कमी करायला.
हे बा,
मिनिमम बघा 70,000 पर्यंत होत असेल माझं तर बघा, आणि वॉलेटचे काय येईन ते सगळे तुम्ही घ्या, अकाउंट पण घ्या, ते तुमच्याकडेच ठेवा, काय विषय नाही. काय करायचं असेल ते मला सांगा.
तुम्हाला काय वाटत असेल मी पैसे जास्त हाणा लागलो, पण पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहे तर समजा टोटल नंतर तुम्ही मला देणार आहे 40,000.
हा मग मी ऐका ना, तसं कसं का असा ना ते, पण व्यवहार तर व्यवहार असतो, ऐका नाही.
हां.
तुम्ही जर मला बोलताय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करताय, सगळ्या गोष्टी करताय, ठीक आहे, मान्य आहे.
हां.
पण व्यवहार तो व्यवहार, शब्द तो शब्द असतो.
हां.
हा, मी उद्या माझ्या खात्यात येणार, मी म्हणणार नाही मी त्यातला नाही, मी जे क्लिअर बोलतो की नाही का एवढे एवढे होऊ शकते तेवढे मी देऊ शकतो. मी आधीच सांगतो, नंतर नाही म्हणणार की मी काम केलंय आणि मग तुम्ही हे केलंय आणि तुमचा काय संबंध, असं नाही म्हणणार मी.
हां.
आता जे ठरलं का जेवढी अमाऊंट तेवढीच घेणार, बाकीचे तुम्हाला देणार.
हां.
आपण एक वचनी माणूस आहे, त्यामुळे मी आधीच सांगतो, आता नाही तर नाही, असंच काम करतो आपण.
होय.
हा,
सध्या मग काय म्हणतंय युट्यूब तुमचं?
काय नाही, निवांत.
बरं.
हम्म.
हं.
सांगा तुम्ही 70, सगळ्यात कमीत कमी 70 घेऊ शकतो बघा. 30,000 आहे आणि वॉलेटचे काय ते पण भेटतील तुम्हाला.
चलतंय, मग मी विचार करतो ना, तर काय करा, मी तुम्हाला कंपनीचा डायरेक्ट नंबर देतो, मग कंपनीला तुम्ही कॉल करून डायरेक्ट कंपनीसोबत संवाद करा.
चालतं ना, बघा ना सर, तुमच्या हिशोबाने बघा, तुम्हाला कसं पटतंय तसं.
हां.
70,000 करतोय मी, तुमच्याकडून करायचं असेल तर बघा कसं काय काय नाही.
चलतंय.
हा, नाही तर मग नंबर मला शेअर करा तुमच्या ह्याने बघा, तुमच्यावर आहे.
हां. चलतंय चलतंय.
चालतंय चालतंय, ठेवू.
हां. हां.
हा.
तर मित्रांनो, असू द्या बरं का, प्रँक कॉल म्हणजे प्रँक कॉलच असते. तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही व्हिडिओ बघतच आलाय. आणि बबड्या आणि बबडी हे खूप व्हायरल कॅरेक्टर होतं आणि त्यातल्याच आपण बबड्याला म्हणजेच रोहित सरांना प्रँक कॉल केला होता. तर माणसं गंडती ती बरं का, बरोबर चांगलं बोललं का हिकलं तिकलं. पण मी प्रँक कॉल करतोय असं त्यांना लास्टला सांगायला पाहिजे होतं, पण सांगितलं नाही, कारण इतका त्यांचा मी वेळ घेतलाय ना. आणि मग मी एकाएकी जर त्यांना सांगितलं असतं डायरेक्ट तर त्यांनी शिव्या टाकल्या असत्या आणि त्यांना सुद्धा त्रास झाला असता. त्याच्यामुळे मी प्रँक कॉल करतोय असं सांगितलं नाही. पण बोलणं वगैरे खूप छान झालंय. आणि ते काय म्हणले, व्यवहार शेवटी व्यवहार असते, म्हणजे प्रामाणिक माणूस आहे, लय प्रामाणिक माणूस आहे बबड्या, म्हणजे एकदम प्रामाणिक कॅरेक्टर आहे. आणि कोणाला धोका करणं किंवा कोणाचं आखरीत खाणं ही त्याला जमणार पण नाही. एकदम मन मोकळेपणानं बोलला बरं का बबड्या. खरंच त्यांचं कॅरेक्टर एकदम साफ आहे. तो म्हणला व्यवहार ही व्यवहार आहे, मी जर एकदा जबान टाकली, मी जर एकदा व्यवहार केला आणि ती वरचं जर पैसे मी तुम्हाला द्यायचं ठरवलं, माझ्या का अकाउंटला पडना, पण मी तुम्हाला ते देणं गरजेचं आहे. त्यांना अगोदर क्लिअर बोललं, म्हणजे मोकळ्या मनाचे माणसं क्लिअर बोलत असतात. आणि बबड्या ही खरंच मोकळ्या मनाचा आहे. आणि आज बबड्यानं खरंच माझं मन जिंकलं बरं का राव. एकेकाळी मी त्यांचा फॅन होतो आणि मला असं वाटलं सुद्धा नव्हतं बरं का कधी बबड्यासोबत माझं बोलणं होईल, कारण खूप मोठं कॅरेक्टर आहे ना त्यांचं. आणि आपण कुठं छोटीशी माणसं, त्यांची बराबरी कशी करायची नेमकं आणि त्यांच्यासोबत कसं बोलायचं, शी माझी मला पण माहिती नव्हतं बरं का एकेकाळी. पण आज राव त्यांच्यासोबत त्यांचा नंबर माझ्याकडे येतोय, प्रायव्हेट नंबर, आणि त्यांच्यासोबत माझं बोलणं होतंय. म्हणजे हिथं मला पण कुठं तर अभिमान वाटतंय आणि समाधान वाटतंय बरं का, कारण इतक्या मोठ्या माणसाला फोनवर बोलणं शक्य नाही. शक्यतो तर कोणाला नंबर भेटतच नाही, पण मी मेहनत पण तेवढीच घेतोय नंबर काढण्यासाठी आणि नंबर पण आपल्याकडे येतात. खरंच मन जिंकलं बरं का आज बबड्यानं. असू द्या मित्रांनो, प्रँकवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून टाका. आणि तुम्ही कुठल्या तालुक्यातून प्रँक कॉल बघताय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.